नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा आपल्यासमोर एक गझल घेऊन येत आहे. गझलेचं शीर्षक आहे फास. आपण जसे जाणतात की शेतकरी खूप कष्ट करतो आणि आपल्या शेतातून अन्नधान्य पिकवायचा प्रयत्न करतो, पण कधी कधी पावसाअभावी किंवा अति पाऊस झाल्यामुळे त्याच्याकडे त्या त्याच्या पिकाचं नुकसान होतं. प्रसंगी पाऊस नसला तर पीक वाळून जातं, करपून जातं आणि काही प्रसंगी ओल्या दुष्काळामुळे पीक खराब होऊन जातं. दुर्दैवाने त्याचं सर्वस्व लुटलं जातं. मग अशा वेळी त्याच्याकडे एक पर्याय असतो, आत्महत्या करणं. शेतकऱ्याच्या याच अवस्थेवर भाष्य करणारी ही गझल सादर करीत आहे फास. शिंपून का जरी तो थोडाच खास गेला, शिंपून का जरी तो थोडाच खास गेला, देऊन काही काळ तिचाच भास गेला, देऊन काही काळ तिचाच भास गेला. सांडून थेंब थोडे ढग तो पसार झाला, या तापल्या धरेला लावून आस गेला, या तापल्या धरेला लावून आस गेला. पानास लागला त्या रानात घोर मोठा, पानास लागला त्या रानात घोर मोठा, राडा चिखल भुईचा दावून त्रास गेला, राडा चिखल भुईचा दावून त्रास गेला. घेता रजा जराशी मागील साल भरतू, शेतात राबणारा लावून फास गेला, शेतात राबणारा लावून फास गेला. म्हणजे पाऊस नाही आला म्हणून त्याने फास लावून घेतला. पुढचा शेर असा आहे, गावात बातमी ही वाऱ्या समान सुटली, त्रासून नापिकीला, त्रासून नापिकीला सोडून श्वास गेला. गावात बातमी ही वाऱ्या समान सुटली, त्रासून नापिकीला सोडून श्वास गेला. शेवटचा शेर असा आहे, सत्यास अंत नाही म्हणूनही खुशाल देतो. प्रत्येकजण म्हणतो की खऱ्याला शेवट नाहीये, परंतु सत्यास अंत नाही म्हणूनही खुशाल देतो, त्याचीच शेवट आला, त्याचीच शेवट आला त्यागून कास गेला, त्याचीच शेवट आला त्यागून कास गेला. आशा करतो की ही गझल आपल्याला आवडली असेल. आवडल्यास नक्की लाईक शेअर करा, आपली कमेंट द्या. धन्यवाद.